परत देवाक सांगता, काय रे नारायणा, किती गाराणा घातलंय मी, किती येऊन मी तुझ्या फुला घातलंय, किती प्रसाद दाखवलंय, किती उपास तपास केलंय, आणि हयतो तू काय वाचव घेणंच नाही, हयतो कुमकता माका. काय तू नारायण, तुझे तू खांबातसून येतलस की आणखून खैसून येतलस, मग तू नरसिंह अवतार बनून येतलस, कोणी बघल्यान? आता माका जगाचा, आता काय ता सांग बेगिना, आता काय तो प्रसन्न हो, या माका वाट बघूक येळ नाही असा, माका वाट बघूक वेळ नाही असा. मी खाते फास्ट फूड, म्हणजे माका सगळा फास्ट व्हाया. काय मी खाते फास्ट फूड, माका फास्ट व्हाया. तू म्हणशील हळूहळू शिजान दे, हळूहळू शिजान दे, तवसर वाईट थांब, वाईट कळसोस, या नाही चालायचा. तवसर ह्या पोटात अगदी आगडोंब उसळता भुकेची.